आज प्रत्येकाकडे दोन दोन तीन तीन प्रत्येक घरामध्ये गाड्या झालेल्या आहेत, मोटरसायकली झालेल्या आहेत. आनंदाची गोष्ट आहे, पण नियमानं आपण कसं चालावं कसं नाही, आपल्या स्वतःच्या जीवाला सुद्धा धोका होऊ नये आणि दुसऱ्याला सुद्धा धक्का लागू नये या नियमानं हळू चाललं तर सर्वाकरता योग्यच आहे. म्हणून या मोटरसायकलीवर एक गीत सादर करतो. घरोघरी मोटरसायकली झाल्या सर्वाला, घरोघरी मोटरसायकली झाल्या सर्वाला. ए नेमान चला हो दादा, नेमान चला, नेमान चला हो दादा, नेमान चला, नेमान चला हो दादा, नियमान चला. घरोघरी मोटरसायकली झाल्या सर्वाला, नेमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला. कोणी चालती जोरात, कोणी चालती जोरात, जीवटा कोणी घोरात, जीवटा कोणी घोरात. जीव धोक्यात घालू नका, स्वतःला सांभाळा, जीव धोक्यात घालू नका, सांभाळा कुटुंबाला. नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला. दारू पिऊन वाहन चालवू नका, दारू पिऊन चालवू नका, दारू पिऊन चालवू नका. होईल जीवाला धोका, होईल जीवाला धोका. स्वतः बरोबरच वाचवा दुसऱ्याला. नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला. हा नियमान चला हो दादा, नियमान चला. हा जन्म पुन्हा नाही, पुन्हा नाही, हा जन्म पुन्हा नाही, हा जन्म पुन्हा नाही. जरा विचार करा काही, जरा विचार करा काही, कुणाचा आधार आपल्या. कित्येक ॲक्सिडेंट झाले, स्वतःच्या जीवानिशी गेले. म्हणून कुणाचा आधार आपल्या समोर, कुणाचा आधार आपल्या समोर निघून गेला. नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला. जिथं जायाचं लवकर निघा, जिथं जायाचं लवकर निघा. घाईनं चालण्यापेक्षा थोडंसं अगोदर निघा आणि आरामशीर प्रवास करा. स्वतःला सांभाळा आणि दुसऱ्याला सांभाळा. जिथं जायाचं लवकर निघा, जिथं जायाचं लवकर निघा. शांततेचा प्रवास बघा, शांततेचा प्रवास बघा. हात जोडून विनंती मुगदलची तुम्हाला, नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला. घरोघरी मोटर सायकली झाल्या या सर्वाला, नियमान चला हो दादा, नियमान चला, नियमान चला हो दादा, नियमान चला.